पंचायत समिती कागलकडे 50% अनुदानावर भाजीपाला बियाणे मिनी किट उपलब्ध. कोल्हापूर जिल्हा परिषद सेस योजना सन 2024-25 अंतर्गत पंचायत समिती कागलकडे 300 नग भाजीपाला बियाणे मिनी किट तसेच कीटकनाशक व बुरशीनाशक औषध उपलब्ध झाली आहेत.
सदरचे भाजीपाला मिनी किट महाबीज या दर्जेदार व नामांकित कंपनीनं पुरवठा केला असून ते कागल तालुक्यातील शेतकऱ्यांना 50% अनुदानावर कृषी विभाग पंचायत समिती कागल येथे उपलब्ध आहे. तसेच क्लोरोपायरीफॉस व इमिडॅक्लोप्रिड हे कीटकनाशक व बुरशीनाशक औषधही उपलब्ध आहे. तरी कागल तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी कुलदीप बोगे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी कुलदीप बोंगे, प्रशासक तथा गटविकास अधिकारी, पंचायत समिती कागल. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सेस फंड 2024-25 अंतर्गत पंचायत समितीकडे 50% अनुदानावर भाजीपाला व बियाणे उपलब्ध असून तसेच कीटकनाशक व बुरशीनाशकसुद्धा उपलब्ध आहेत. तर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की सदर योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी यशवंत पाटील, कापशी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.